राजुर-टेंभुर्णी महामार्गावर मॉर्निंग वॉक करणाऱ्या इसमास धडक देत भरधाव कार विहिरीत कोसळली. कारमधील चौघांचा मृत्यू, चारही मृतदेह बाहेर काढण्यास बचाव दलाला यश. मयत हे गेवराई गुंगी आणि कोपर्डा गावचे. पॅरालिसिस आजार झालेल्या वृद्धास विदर्भातील सुलतानपूरला घेऊन जात असतानाच आज एकोणतीस ऑगस्ट रोजी पहाटे पाच ते सहा वाजेच्या सुमारास श्री क्षेत्र राजूर ते टेंभुर्णी महामार्गावरील गाडेगव्हाण फाट्यावर मॉर्निंग वॉक करत असलेल्या इसमास धडक देत कार सरळ रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीत कोसळली. यात चारही जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून मयतांना पाण्याबाहेर काढलं आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई गुंगी येथील ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले आणि निर्मला सोपान डकले यांना विदर्भातील सुलतानपूर इथं जायचं असल्यानं त्यांनी काल रात्री भोकरदन तालुक्यातील कोपर्डा येथील लक्ष्मण भामिरे या आपल्या नातेवाईकांच्या गावी रात्री मुक्कामाला थांबले. आज शुक्रवारी सकाळी कोपर्डा येथील पद्माबाई लक्ष्मण भामिरे आणि ज्ञानेश्वर लक्ष्मण भामिरे या पाहुण्यांना सोबत घेऊन श्री क्षेत्र राजूर टेंभुर्णी मागे सुलतानपूरला जात असताना गाडेगव्हाण शिवारात मॉर्निंग वॉक करत असलेल्या गाडेगव्हाण येथील भगवान साळुबा बनकर यांना जोराची धडक दिली. या अपघातानंतर चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं भरधाव कार सरळ कठडे तोडून विहिरीत कोसळली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक नितीन कटेकर, टेंभुर्णी आणि हणाबाद पोलिसांसह वैद्यकीय पथक, आपत्ती व्यवस्थापनाचे पथक, अग्निशामक दलांनी घटनास्थळी धाव घेत नागरिकांच्या मदतीनं बचाव कार्य सुरू करत विहिरीतून प्रवाशांचे मृतदेह बाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवले.